कोण बरा तो माणूस असावा आणि असं का बोललास ज्यामुळे सूनबाईला मानसिक धक्का बसला? काहीच कळायला मार्ग नाही. याबद्दल सूनबाईच काय ते बोलू शकेल.
काका,
अरे कर बरं झालं तू आलास. आयुष्मान हो. कशी आहे रे सूनबाई?
ताईची प्रकृती आता ठीक आहे आणि वरुण त्याला इथं घेऊन येत आहे. आणि काळजी करण्यासारखं काका काहीच नाही.
अरे काळजी करण्यासारखं काहीच नाही म्हणजे? अरे काळजी घेण्यासारखं बरंच काय आहे.
म्हणजे मी समजलो नाही काका,
सूनबाईची ना तब्येत बिघडली ते कळतंय, पण तो कोण होता ते कळलं नाही.
तो कोण होता? म्हणजे ताईला भेटायला इथं कोणीतरी आलं होतं का हो?
हो हो, कोणीतरी आला होता, पण तो माझ्यासाठी अनोळखा होता. पण सूनबाईला
म्हणजे तुम्ही माझ्या ताईबद्दल?
नाही रे बेटा, तू तसं मनात सुद्धा शंका आणू नकोस. अरे तुझी ताई या घराची लक्ष्मी आहे, तिच्याबद्दल असं बोलणं पाप आहे रे, पाप आहे.
ठीक आहे काका, मीच शोध घेईन त्याचा. माझ्या बहिणीच्या संसार सुखात जो कोणी ढवळाढवळ करेल त्याला मी सोडणार नाही, ठार मारेन मी त्याला.
नाही करण नाही, हा तुझा अविचार झाला बघ. अरे वरुण इतका तू एक समजदार मुलगा आहे. अरे तेव्हा तुझ्याकडून मी समजदारीची अपेक्षा बाळगतो.
पण काका पण काका ताईची अवस्था
कशामुळे झाली आहे हे आपल्यापैकी कुणालाही ठीकसे माहित नाही बघ. तेव्हा एखाद्या गोष्टीची पूर्ण कल्पना नसताना त्याच्यावर संताप व्यक्त करणं ही कोणती समजदारी बेटा? अरे रागाच्या भरात काही बरं वाईट झालं तर त्याचा त्रास तुझ्या बहिणीला थोडा नाही काय?
काका काका मला माफ करावं. खरं म्हणजे मला ना भानच राहिलं नाही.
बरं करण, सूनबाईला बरं वाटलं की मी जरा गाऊ जाऊन येणार आहे. आणि वरुण आणि गौरव पर लक्ष असू दे हा तुझं.
ते तर असणारच आहे काका, पण मला कळत नाही तुम्ही इथंच येऊन का राहत नाही हो?
अरे राहून कसं चालेल? अरे गावी काकी एकटीच आहे ना.
पण काकी आणि तुम्ही इथंच येऊन का राहत नाही?
नाही रे बेटा, अरे तुझ्या तुझ्या काकीला इथलं आवडत नाही रे, आणि तिला गावाला राहायला ना जास्तच आवडत.
सुनबाई, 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 बरं वाटतंय ना आता? दोन दिवसात काय अवस्था झाली बघ सुनबाईची. चेहऱ्यावरचा सगळं तेजच उडालं.
आधीच माझी ताई फार फार हळवी आहे. जरासा तिला ताप जरी आला ना तरी तिचा चेहरा उतरतो हो काका.
एक वेळा ताप परवडेल, पण डोकं दुखणं नको रे बाबा. एकदा का दुखायला लागलं पण चैनच पडत नाही बघ बेटा. वरुण, वरुण बेटा, अरे काय करते रे सुनबाई? मला त्याच्याशी काहीतरी बोलायचं होतं.
पण काका, तिने आता टॅबलेट्स घेतला आहे, झोपेल ती. नंतर विचारलं तर नाही होणार का रे काका?
काही हरकत नाही, मी नंतर विचारेन तिला. जरा बाहेर जाऊन येतोय मी.
ठीक आहे काका, पण लवकर या. गौरवने रिपोर्ट आणली तर कदाचित मला डॉक्टर सेनाला भेटायला जावं लागेल.
हो, ओके, लवकर येतो.
वरुण, डॉक्टर काय म्हणाले?
नॉर्मल आहे, मला तर नॉर्मल आहे म्हणून म्हणाले, पण गौरव जवळ काय बोललाय ते मला कळलंच नाही. माझ्यासोबत काहीच बोललेलं नाही डॉक्टर, पण गौरव जवळ काय बोललाय तेच कळलं नाही रे मला. गौरव, तू आलास? काय सांगितलं डॉक्टरने? रिपोर्ट पाहिलास का? डॉक्टरने काय बोललं? अरे अरे हा बोल बोलत का नाही?
Relax Varun, relax.
अरे पण हा
वरुण प्लीज एक मिनिट. गौरव, गौरव काय झालं? अरे डॉक्टरने रिपोर्ट पाहिलेत का?
हो पाहिले.
काय म्हणाले डॉक्टर?
करण, खूप उशीर केला रे आपण, खूप उशीर केला.
गौरव, अरे तू उघड का बोलत नाहीस? कारण हा असं काय करतोस रे?
वरुण एक मिनिट थांब जरा, थांब तरी. गौरव, काय समजलं या रिपोर्ट मधनं? अरे हे आम्हाला काय कळणार आहे? तू डॉक्टर आहेस ना, सांग काय म्हणाले डॉक्टर? अरे काय होते तरी काय माझ्या ताईला?
करण, तुझी आई थोड्या दिवसाची सोबती आहे रे, तुझी ताई थोड्या दिवसाची सोबती. माझ्या वहिनीला ब्रेन ट्युमर झालाय रे.
नाही प्राची!
प्राची, नाही नाही, प्राची, मी तुझ्या जीवात जगू शकत नाही. प्राची, मी तुझ्या जीवात जगू शकत नाही ग.
शांत हो वरुण, शांत हो. अरे रिपोर्ट मध्ये चूक ही होऊ शकते रे, चूक ही होऊ शकते किंवा अदला बदलीही होऊ शकते. आपण ना पुन्हा याची खात्री करून घेऊ, पुन्हा याची खात्री करून घेऊ आपण.
तसं असेल तर खरोखर रिपोर्ट चुकीचे असेल तर ते देवाच्या अत्यंत ऋणी असेल, पण तसं होणं शक्य नाही. कारण कारण सगळ्या गोष्टीची शहानिशा करूनच इथं आलो मी.
अरे काहीतरी उपाय असेलच ना. डॉक्टर जे करायला सांगितलं ते करू आपण. वाटेल तेवढा पैसे उभं करू रे आपण, पण प्राचीला कस तरी वाचायला वर आहे.
पण उपयोग काहीच होणार नाही दादा, कारण माझी वहिनी आता जगू शकत आहे.
नाही, अरे त्याची मी कल्पना सुद्धा करू शकत नाही. ते तू इतका सहज कसं बोलतोस रे गौरव? अरे अरे माहित आहे रे मला, प्रेम तुम्हाला झालेला माणूस जास्त जीवन जगत नाही म्हणून, पण पण जगणार नाही म्हणून कोणी आशा सोडत. माझ्या प्राचीला वाचवण्यासाठी वाटेल ते करीन रे मी, वाटेल ते करीन. शेवटच्या क्षणापर्यंत मी तिला प्रयत्न करीन. मग मग तिला वाचवण्यासाठी माझं काय वयाचं ते होऊ दे.
अरे वरुण, सावर रे स्वतःला, सावर.
दादा, म्हणूनच तुम्हाला सांगण्याची माझ्यात हिंमत नाही. एक भाऊ म्हणून सांगायला मला कधी जमलंच नसतं, पण डॉक्टर बनवला आहेस ना तुम्हाला, मग आम्हा डॉक्टरना ते पेशंटचा आजार लपवता ठेवता येत नाही. एक डॉक्टर म्हणून त्यांना अंधारात ठेवता येत नाही. आणि तू हे सत्य स्वीकारला हो, मी उघड बोललो दादा, नाहीतर नाहीतर माझ्या आई समान वहिनीची मरणाची कल्पना मी तरी कशी करू रे दादा, मी तरी कशी.
गौरव,
मला सुद्धा माझी आई हवी आहे रे दादा, मला सुद्धा माझी आई हवी आहे.
गौरव, गौरव, माफ कर रे मला. गौरव, रागावलंस का रे तू माझ्यावर? अरे प्राचीविषयी मला वाईट ऐकवत येत नाही रे, म्हणून म्हणून मी तुला मारलो रे. खरंच गौरव, माफ कर रे मला.
नाही दादा, अरे तुझा तो अधिकारच आहे. मला मालस त्याचा मुळीच वाईट वाटलं नाही मला. तुझ्या भावनाची कदर करतो मी, मग तुझ्यावर कसं रागवेल मी?
गौरव, एक एक मेहरबानी करशील तू माझ्यावर?
हा बोल दादा.
प्राचीला आजारीविषयी काहीच सांगू नकोस रे तू गौरव, काही सांगू नको.
हा गौरव, ताईला काहीच कळता कामा नाही.
ते ते कसं शक्य आहे? पेशंटला त्याचा आजार आजारविषयी कल्पना द्यावीच लागते. त्याशिवाय त्याशिवाय वहिनी रिपोर्ट बद्दल विचारेल तेव्हा तेव्हा मी काय सांगू?
सांग सांग, रिपोर्ट्स ओके आहेत म्हणून सांग. काहीच प्रॉब्लेम नाही रिपोर्ट्स मध्ये असं म्हणून सांग.
हा गौरव, तिला काही झालेलं नाही याची खात्री करून दे रे तू. अरे अरे ते तुला ते शक्य आहेस रे. अरे गौरव, तुझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवील रे.
म्हणजेच खोटं बोलू मी? नाही दादा, आम्हा डॉक्टरला मेडिकल सायन्स खोटं बोलण्याची परवानगी देत नाही.
पण पण मी तुला देतो आहे ना. काही झालं तर प्राचीला कळता कामा नाही रे. अरे अरे ती तिला सहन होणार नाही, ती माझ्यावर जीवापाड प्रेम करते रे. म्हणून म्हणून मेहरबानी करून तू तिला काहीच सांगू नकोस रे, काहीच सांगू नकोस.
दादा मला माहीत होता काही झालं तरी वहिनीपासून हे लपवायलाच हवं, म्हणून येताना मी दोन रिपोर्ट आणले. जर वहिनी रिपोर्ट विषयी विचारलं तर तिला हा रिपोर्ट दाखवता येईल.
Thanks Gaurav, thanks. Varun, Varun,
कारण
गौरवने आपलं कर्तव्य पार पाडलंय रे. आणि आता आणि आता तुला तुझा कर्तव्य पार पाडायचं आहे.
म्हणजे
हे बघ वरुण, ताईला काही झालं नाही हे प्रथम तुला तुझ्याच मनाला समजावं लागेल रे. तरच तिला तरच तुला ना तिच्याबरोबर सहजपणे वावरणं शक्य होईल रे, शक्य होईल.
जमेल की नाही कुणास ठाऊक रे?
अरे जमावच लागेल रे, जमावच लागेल. नाहीतर नाहीतर ताईला संशय येईल.
कसं समजू मी माझ्या मनाला? माझी प्राची, तिच्यावर झालेली प्रत्येक क्षण माझ्यापासून दूर नेत आहे रे. ते कसं विसरू मी?
नाही
नाही नाही, कारण मला जमणार नाही रे, जमणार नाही.
वरुण, वरुण स्वतःला सावर रे, स्वतःला सावर. वरुण स्वतःला सावर. अरे अरे सत्याचा स्वीकार कर रे, सत्याचा स्वीकार कर. आणि आणि तुझ्या मनाची समजूत तुलाच काढायला हवं. आम्ही झालो तरी फक्त आणि फक्त सहानुभूती देऊ शकतो. वरुण, वरुण तुला स्वतः सावरायला हवं रे, सावरायला हवं. काळजी घे, येतो मी.
प्राची, प्राची काय झालं ग तुला? प्राची काय झालं ग तुला? प्राची,
जन्माची साथी, हृदयाची ज्योती, तो आहे माझा जीवनाची प्रीती. शोधून ग, शोधून ग, शोधून ग, शोधून ग, शोधू कुठे मी किनारा, शोधू कुठे मी किनारा. जन्माची साथी, हृदयाची ज्योती.
प्राची,
वरुण, वरुण, थोडा आत या ना.
प्राची, प्राची, काय झालं प्राची?
वरुण, वरुण, थोडा इथे या ना.
प्राची, प्राची, काय झालं?
वरुण, मला टॅबलेट्स द्या ना.
आतमध्ये आहे.
छान आहे, छान. ते काय थोडा आहे.
वरुण, हे काय वरुण? वरुण, काय झालं? काय तुझ्या डोळ्यात अश्रू?
नाही ग, खरंच नाही ग.
वरुण, काही नाही कसं? मला सांगा, मी पत्नी आहे ना तुमची, मला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? सांगा काय झालं?
माझ्या माझ्या आईची आठवण आली म्हणून ग.
नाही नाही वरुण, नाही. माझ्यापासून काहीतरी लपवतो आहेस तू. सांग ना वरुण, सांग, सांग ना काय झालं, सांगा.
मी तुझ्यापासून काय लपवणार ग? तूच तर माझी धर्मपत्नी आहे.
मग सांगा.
देवा देवा, माझं काय चुकलं, माझं काय चुकलं म्हणून माझं माझी परीक्षा घेत आहेस. देवा देवा, तुला सर्व काही माहित आहे.
हा, आता समजलं मला. आम्हाला मूल नाही होत म्हणून तुम्ही मनाला लावून घेतलात ना?
हो हो हो.
होतं मला. वरुण, काय हे वेड्यासारखं? आमचा लाडका गौरव हाच तर आमचा मुलगा आहे ना. आता ह्या विषयी बद्दल ना तुम्ही ना काहीच विचार करू नका आणि आणि काहीच टेन्शन घेऊ नका. हा, आणि ह्याच्या पुढे ह्याच्या पुढे असं रडायचं नाही. हा, आता हस पाहू. ये इथं बस, माझ्याजवळ बस, हसायचं नाही. हा
प्राची, चल तू आता आराम कर, चल.
वरुण, किती काळजी घ्याल तुम्ही माझी. आता थोडं बरं वाटतंय ना मला?
थोडा नाही, पूर्ण बरं वाटल्याशिवाय काहीच करायचं नाही.
अहो, पण ह्या घरची कामं तरी कोण करेल?
आम्ही आहोत ना, नाहीतर आमच्या हातचा जेवण खाण्याचा मौका तुला केव्हा मिळणार? कशाला काळजी करतेस तू? आता उठलीच आहे ना, थोडा चहा आणि बिस्किट घेऊ, झोप.
नको, आता मला काहीच नको.
अगं वेडे, आता तर मी तुला टॅबलेट दिलाय.
तसं येताना कॉफी बिस्किट झालंय हो माझं, नंतर घेईन मी. आणि हो, रिपोर्ट आणलेत ना गौरवनी?
हो, पण डॉक्टरला दाखविलं सुद्धा.
हा, काय सांगितलं डॉक्टरनी?
अगं वेडे, रिपोर्ट क्लिअर असल्यावर डॉक्टरांनी काय सांगणार?
तरी सुद्धा सांगा ना.
म्हणाले जास्ती तणावाखाली असल्यामुळे डोकं दुखण्याच्या जास्ती शक्यता असतो
मला कुठला आलाय तणाव? तुम्ही मला कधी चिंता करू दिलीत का?
आणि पुढे सुद्धा करू देणार नाही मी.
ते का मला वेगळं सांगायला हवंय? लग्न झाल्यापासून आतापर्यंत तुम्ही माझ्यासाठी काय काय करतात ते मला माहिती नाही का? खरं म्हणजे खरं म्हणजे तुमच्या प्रेमाची परतफेड मी आजपर्यंत करूच शकले नाही हो.
प्राची, प्रेमात परतफेड नसतं आणि नसावी, नाही तर तो स्वार्थ ठरेल.
पण पण तुम्ही आज स्वार्थी झालात.
असं काय बोलतीस तू?
मग मग डॉक्टरनी जे काय सांगितलंय ते माझ्यापासून का लपवता?
असं का वाटते तुला?
कोणास ठाऊक, पण आज मला पहिल्यांदाच असं वाटतं की तुम्ही खरं काय तर मला सांगत नाही.
नाही, खरंच नाही ग प्राची, माझ्यावर विश्वास ठेव.
तुमच्यावरचा विश्वास हाच तर माझा मोठा आधार आहे हो.
बरं मॅडम, आता थोडा बेडचा आधार घ्या आणि आराम करा पाहू. चला चला चला, एक मिनिट एक मिनिट. एक.